की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय। भवानी जय शिवाजी। हर हर महादेव। वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय।
तर नमस्कार मंडळी, मी राहुल गायकवाड आणि तुमच्या सर्वांचा यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आपला खास करून ब्लॉग असणार आहे रायगड किल्ल्याचा. आपण पहिल्यांदा रायगड किल्ल्यावरती आलेलो आहे हा ब्लॉग काढण्यासाठी. खरंच खूप छान आहे, कारण सगळ्यांनी या किल्ल्यावरती यायला पाहिजे बघण्यासाठी. कारण कसं आहे बघा, आपण किल्ले बघणार तरच दुसऱ्या लोकांना सांगणार की कसा किल्ला आहे, काय आहे. तर तुम्ही या आणि एक वेळ तुमच्या मुलांना कुठे नाही नेलात तरी चालेल, पण एकदा मात्र माझ्या राजाचा रायगड बघायला विसरू नका. सगळ्यांनी आवर्जून या आणि मस्तपैकी फक्त येताना इथे कुठे काय कचरा टाकू नका, काय करू नका, बस एवढीच काळजी घ्या आणि व्यवस्थित या. तर व्हिडिओ आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर चला आता आपण प्रवासाला सुरुवात करतोय आणि सगळ्यांनी बोला हर हर महादेव, जय शिवराय. तर चला आता मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे रायगड किल्ल्यावरती आणि आता आम्ही हे बघा आपण के टी एम घेऊन जाणार आहोत रायगडवरती. आता आता मी आहे रोहाला आणि रोहावरून किती टाइम लागणार आहे आपल्याला महाडला जाण्यासाठी हे तुम्हाला मी सांगणार आहे तिथे गेल्यावरती. आता आपल्याला सत्तर किलोमीटरचा अंतर हा प्रवास पूर्ण करायचा आहे. तर चला आता आपण प्रवासाला सुरुवात करूया आणि सगळ्यांना माझ्याकडून जय शिवराय. तर आपण आता फायनली या रायगडच्या पायथ्याशी आपण पोहोचलेलो आहे आणि आता आपल्याला कमीत कमी सव्वा दोन तास लागले आहेत आपण रोहावरून रायगडला येण्यासाठी. तर चला आता आपण बघूया वरती आपण चढायला वरती चालू करणार आहोत आणि वरती किती टाइम लागतो हे तुम्हाला वरती गेल्यावर सांगतो मी.
आता आपल्या प्रवासाला आपण सुरुवात करूया.
घ्यायचं काय?
तर आता आपण वरती चढायला चालू केलेलं आहे. बघू शकता पोरं पण आहेत चालीची आपल्या चाली पुढे. तर चला जाऊया वरती आणि हर हर महादेव सगळ्यांना, जय शिवराय.
मिश्रण बनवायचं नाही, मिश्रण बनवायचं याचं.
तेल काढायचं का इथं?
कॉन्क्रीट अरे वापरलाय ना हा बांधकामाला गुल.
कसला मिश्रण? कसला मिश्रण?
तर आता बघा आपण तिकीट काढलेले आहे आणि पर पर्सन पंचवीस रुपये रायगड किल्ल्यावर जाण्याची.
पाणीची अजून वरती तीस रुपयाला भेटेल का जाली?
हा बरोबर.
पासाच गेलं, कॅरम पण गेला आणि सगळंच गेलं.
तर आता आपण रायगड किल्ल्यावरती आलेलो आहे आणि मध्येच रस्त्यामध्ये हे आजोबा बघा कशी त्यांची स्ट्रीक आहे चिंबोरे पकडण्याची.
लागत नाही ना, पाऊस नाही ना.
तुम्ही आयडिया बघा फक्त.
बाबू जरासं चिंबोऱ्या दाखव,
चिंबोरी नाही, पार्टी घेतली.
भांडे इकडे दाखव.
खाता काय तुम्ही त्या?
हा बघा,
द्या इकडं.
जातील
अरे
हा पांढरे की अरे ह्या आपले काय कर.
दा लांब कर पिशवी
जातील भुसकान.
ना, आम्ही त्यातला मास्टर आहो.
हो का? वर जात आहे गडाव.
हम्म वाशेत व्हायच.
अरे ते आपण इथे रस्ते भेटणार नाही.
तू मला मार.
दुसरी नजर आऊसाहेबांवरती आणि तिसरी नजर बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावरती. राजे सिंहासनावरती आरूढ होणार. आपल्या राजांचं अंतःकरण भरून आलेलं. अंतःकरण भरून येण्याचं कारण काय? महाराज राजे होणार होते, मग अंतःकरण भरून येण्याचं कारण एकच होतं, ज्या वीरांवरती, ज्या मावळ्यांवरती हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, एकही मावला आणि एकही सरदार आपल्या राजांना त्या दरबारामध्ये दिसत नव्हता. आपल्या राजांचं अंतःकरण भरून येण्याचं कारण एकच होतं, ज्या वीरांवरती, ज्या मावल्यांवरती हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, एकही मावला, एकही सरदार आपल्या राजांना या दरबारामध्ये दिसत नव्हता. पण त्यांच्या विधवा बायका आणि पोरकी पोरं आपल्या रज- महाराजांच्या नजरेसमोर. महाराज आपल्या आऊसाहेबांना नक्कीच म्हटले असतील की आऊसाहेब, आम्ही हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो, आम्हास आमचे माऊली आठवतात. आऊसाहेब, हिंदवी स्वराज्याची दुसरी पायरी चढतो, आधी लगन कोंढाण्याचं आणि मगच माझ्या रायबाचं, असा म्हणणारा ताना छत्रपती शिवाजी महाराज शूरवीरांची नावं घेत सिंहासनावरती आरूढ झाले. महाराजांच्या हातात विष्णूची मूर्ती दिली आणि मागून एक जुल्फिकदाराने ललकारी दिली. पाठीमागून सर्वांनी जोरात आवाजात जय म्हणायचे की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. हर हर महादेव. वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. घोषणा झाल्या, महाराजांवरती हजारो मोहर बदलल्या. आपल्या राजांचं इथं ओरिजिनल बत्तीस मन सोन्याचं सिंहासन होतं. एक मन म्हणजे चाळीस किलो, बाराशे ऐंशी किलोचं सोन्याचं सिंहासन. औरंगजेबाचा वकील जुल्फिकार खान, त्याचं टोपण नाव इतिपत खान, याने घणाचे घाव घालून सिंहासन पूर्णपणे विचलून घेऊन गेला. हा दरबार त्यावेळी पूर्णपणे पॅकबंद होता. या दरबारामध्ये त्या काळात लाईट सिस्टम, माईक सिस्टम काहीच नव्हतं. महाराज जर काय बोलले तरी जनतेला ऐकायला जायचं आणि जनता काही कुजबुजली तर राजांपर्यंत ऐकायला जायचं. याला इकोसिस्टम दूरध्वनी असं म्हटलेलं आहे. आज देखील आवाज येतो, परंतु गर्दी असल्यामुळे. जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेकाच्या वेळी कोणत्याही देवदेवताला विसरले नव्हते. नेहमीच्या प्रमाणे सकाळी पहाटे पाच वाजता उठून स्नान केलं, आई भवानी मातेला, जगदीश्वराला, शिरकाई मातेला नतमस्तक झाले. या मार्गाने समोर येतात सहा हजार लोक उठून भगवा फेटा काढून आपल्या राजांना दिवार मानाचा मुजरा करतात. राजे तो मानाचा मुजरा स्वीकारतात, लटलटत्या पायाने सिंहासनाजवळ.
युट्यूबवर बघ लागेल. ते पहिले ह्या असतील ना
घर आहेत, घर आहेत ते. तिथं तिकडचं गाव आहे ते.
हम्म, गाव आहे पुरा. वारा बघ. जा की काढ फोटो. ते काढ फोटो, काढ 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 काढ. ते असेल तर आहे.
हेनरी विल्सन.
मी कोण आहे? ही टोपी दे.
बघा सर, आता आपण किल्ल्याच्या समोरच्या बाजूने आधी किल्ल्यामध्ये प्रवेश केलेला आहे. आता आपण ज्या ठिकाणी उभ्या आहात, अतिशय महत्वाच्या आणि पवित्र ठिकाणी उभ्या आहात. अहो झोपल्या.
तर मित्रांनो, आता आपण परतीचा प्रवासाला आपण खाली उतरत आहोत आता आणि आपला रायगड किल्ला पूर्ण फिरून झालेला आहे. व्हिडिओ नक्कीच बघा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान असा हा किल्ला आपण बघितलेला आहे. तुम्ही पण या नक्कीच या किल्ल्याला भेट द्या, कारण मी तर आता मी पहिल्यांदा आलेलो आहे आणि मला खूप आवडलेलं आहे. कारण आता आज काही एवढं ऊन पण नव्हतं, पण ठीक आहे, मस्त झाला प्रवास. आणि चला मग आता आपण व्हिडिओ सगळ्यांनी बघा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असंच एका ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू. आणि सगळ्यांना जय शिवराय, हर हर महादेव.
ते बघूया.